बरं,
राजगड नगर कोकलेगाव.
कोकलेगाव पसल्या राजगड नगरचा आहे. दाताला पलीकड वडा की इथं दोन दात आहे, बघून घ्या मित्रांनो.
दाताला दोन, दाताला दोन आहे.
तांबडा मनेरीमध्ये आहे. आणा अलीकडे बघून घ्या. मागच्या समोरच्या पायाला एकल गाच आहे, जोड नाही याला.
जोड नाही, एकच.
काय किंमत ठेवली याची?
पन्नास चांगला आहे.
पन्नास हजार सांगाले. द्यायचा कसा आहे?
हा तर कमी जास्त करू.
दाताला दोन दात आहे, बघून घ्या.
दाताला दोन.
चार सव्वा चार फूट हाईट असेल मित्रांनो. पन्नास हजार सांगाले, थोडी जास्त व्हायले, कसं द्यायचे?
काय कमी कमी जास्त
कमी करणार. बरं, दुसरे कोणते होईल? कामाला लावला याला?
लावून लावून देऊ.
कशा कशाला?
वखर नांगर
वक्कर नांगर, बा बा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
वापस सगळी खात्री.
त्याच्या हातात द्या, ते सोडा, द्या त्याच्या हातात. ते तुमचेच होईत की? बरं बरं, लय गोरे जमा केल्या. <laughs> या आदत हात काय? दोन्ही आदत हात ते पिवळ्या कलरमध्ये हात, हरण्या पिवळ्या कलरमध्ये बघून घ्या मित्रांनो. याला पूर्ण पिवळ्या कलरची सैल आहे शरीरावर. याचे काय ठेवली किंमत?
पंचेचाळीस सांगा.
पंच्याऐंशी सांगायला. हे ल लावले झुपलेत का मला?
नाही नाही, लावून नाही.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो. जर कोणाला पिवळ्या कलरमध्ये जोड घ्यायचा असेल तर भविष्यात हे प्युअर पिवळ्या कलरमध्ये येणार आहात. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाले. पाया घ्यायला बघून घ्या, थोडं तब्येतीनं कमकुवत हात आहे, घ्यायसारखी हात जनावर मित्रांनो. समोरच्या मागच्या पायाला बघून घ्या. दादा थोडं तब्येतीच्या मानानं किंमत जास्त व्हायली.
सांगा जाते काय.
बरं, देताल जमून. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट बावीस पासष्ट नव्याण्णव.
शहाण्णव पासष्ट बावीस पासष्ट नव्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल भरोसा.
हा देऊ देऊ.
हां, हिशोबशीर. दोन्ही चिमटायचे राहिले समजा हे बघून घ्या मित्रांनो.
पैसे आहेत. काय दीड दीड वर्ष झालं पहिला.
हा हा, एक बिल्लुलीचा जोड आहे मित्रांनो Naigaon bail bazarमध्ये बघून घ्या. चार धुराचे हात काय?
हा इथं.
हा, कामाचे पक्के, ईडभर उभाट्या.
हा, कामाचे पक्के आहे.
बघून घ्या मित्रांनो. दुहेरी हाडाचे तब्येतीनं गच्च असलेले जनावर हात दुहेरी हाडाचे. सोडा, घटमुट असलेले जनावर हात, घटच्या घट.
सोड याला. तुमचेच बैल आहेत, तुम्ही सोडा.
हा भया, मारनाथ गिरनाथ की?
मारणार मारणार.
बर बर बर.
तयारी लावा, हाल्याला लावा.
झुल्या घुऱ्या बश्या सगळी खात्री.
हा, गॅरंटी.
हलरला लावा, कशालाही लावा.
तयारी लावा, ट्रॅक्टरला लावा.
बघ ट्रॅक्टर कसं वडतील हो त्याला. वडा वडा पुढे वडा. हा बस बस बस, उभं करा, उभं उभं करा, उभं करा, उभं करा. आमच्या अंगावर घालचा. हा दुमार चायनल व्हायचं बंद पडून जाईल. बस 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 बस. काय किंमत ठेवली?
याची नव्वद.
किंमत लय व्हायली की झालेल्या बैलाची.
आहे, कामालाच आहेत बैल, भेटतात का हो?
कामाला पक्के हात, कामाच्या हात म्हणून तुम्ही खात्रीनं सांगायला, पण किमतीला जमवून द्या.
हा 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 हा, जमून देता ऐंशीला घ्या.
ऐंशीला बघा एकदम दहा हजार रुपये कमी सांगितलं तरी अजून जर गिऱ्हाईक आलं तर
हा, हां, दोन कमी ऐंशीचे द्या ते चालतंय.
बरं अठ्याहत्तरला बघून घ्या मित्रांनो, एकदम घट्ट शरीराला असलेले कामाच्या खात्रीने देऊत म्हणाले.
हां हां हां.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग. माझ्याकडं नाही.
तुमचं सांगा.
एक कर. हां
चौऱ्याऐंशी
एकोणसाठ पंधरा झिरो पाचशे एकाहत्तर
हां
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा झिरो.
पाचशे एकाहत्तर.
बघून घ्या मित्रांनो, जर कोणाला कामाच्या खात्रीने घ्यायचं असेल तर द्यायला तयार राहतं, किमतीला जमून देतो म्हणाले.
हां.
नायगावमध्ये कुठलं गाव?
बेटक बोलवले.
बेटक बिल्लची. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये चंद्र असलेला गोरा किती दात आहे ना?
दूध दात आहे.
दूध दात अवदात मध्ये ह्या समोरच्या मागच्या पायाला बघून घ्या. वडा पुढे. काय किंमत ठेवली याची?
एक पन्नास हजार.
किंमत काय, चंद्र आहे म्हणून जास्त सांगायला की काय? हा बरं बरं.
चंद्र आहे म्हणून, चंद्र आहे म्हणून,
हो आता दुसऱ्याकडे नाही चंद्र हे अलीकडे अलीकडे असं घ्या.
चंद्र आहे म्हणून सांगायला हो साहेब.
मापा किंमत सांगा आणि देऊन टाका, येते गिरायक तुम्हाला, काय विषय नाही.
हो, देता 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 जमून देता की आल्यानं.
कामाला लावले
हो, कामाला लावून गॅरंटी.
कशा कशाला?
कशालाही लावायचं, अहो, वखराला, नांगराला, गाडीला.
लांब पडणार घे, झुल्या गुऱ्या खिळीवर चलणार काय?
आहे काहीच नाही, काहीच नाही. झुल्या गुऱ्या काहीच नाही, काहीच नाही ते.
काहीच नाही.
हां, नाही नाही, बट्टा नाही, काहीच नाही,
दिसता बट्टा तर काही दिसणार नाही, गोम भवरा बट्टा काही नाही. हरळ आहे का चिमटीला घे.
नाही काहीच नाही बघा. हो,
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद बसा की हो, एकावन्न पंच्याण्णव शहाऐंशी.
त्र्याऐंशी नव्वद त्र्याऐंशी नव्वद एकावन्न पंच्याण्णव शहाऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्या.
हा, जमून जातात,
चाळीसच्या जवळ द्या, भवताल पस्तीसच्या आणि चाळीसच्या मध्ये दरम्यान.
काहीतरी होईल.
हां तेवढा दाम लागणार बघा लई. शरीराला मोकळ्या अंगात आहे पण घट नाही तेवढा तयार.
छत्री शेळगाव.
छत्री शेळगावचा जोड आहे मित्रांनो. दाताला त्याला जोडीला धरा जवळ.
आदत.
आदत हात दोन्ही
हा, आदत.
हरण्या कलर मध्ये हात बघून घ्या मित्रांनो.
हरणा टिक्का.
हरणा एक चंद्र आहे, हरणा चंद्र आणि एक हरणा प्युअर आहे. दाताला आदत हातच. खुरा मिराला पायाला मागच्या समोरच्या बघून घ्या. कामाला सगळ्या कामाला लावून देणार खात्रीशीर. काय किंमत ठेवली?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगाले. शरीराला दुहेरी हाडाच्या हात बघून घ्या मित्रांनो. गरीब हात एकदम शांत.
गरीब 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 छान.
बार बार माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आपली.
बार बार बांधा यायला. दोन्ही पायाला पद्मा असलेले गोरे हात मित्रांनो बघून घ्या. गोम भवरा बट्टा काही नाही यायला. हे तुमचीच होत दादा माधवराव पाटील. सांगा काय किंमत सांगायला यायचे?
एक साठ.
एक लाख साठ हजार. तुमची किंमत काय कमी व्हायच नाही आली.
हा मग
द्या की जमून. सोडा हे
सोड ना, राहू दे आता.
सोडा हो वा बेजार. तुमचं ही काय साठी तर बेजार व्हा की.
ए भैया, तुझा मोबाईल नंबर सांगला नाही. एक मिनिट, बघून घ्या मित्रांनो, चालीला वगैरे चांगल्या आहेत. लाल कंधारमध्ये प्युअर जनावर राहते. उभं करा माधवराव पाटील, या इकडे फिरून. एक साठ सांगायला, काय होईल फायनल यायचे? एक पंचेचाळीसला देऊन टाकायचे. कामाला कोण्या कामाला चालणार? चाललेले हात. बरं बरं बरं. माऱ्या बशा घुऱ्या झोल्या बारा बट्टा शंभर टक्के गॅरंटी देणार. बरं, मोबाईल नंबर सांगा पाटील. त्र्याऐंशी नव्वद चोवीस झिरो सात अडतीस.
झिरो सात अडतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल ना?
हा, जमून लास्ट जमून
बरं बरं. भैया, हरण्याचा नंबर सांगतो आई.
पंच्याण्णव अठरा
इकडे किर बाबा. पंच्याण्णव अठरा त्र्याहत्तर सतरा तेवीस.
त्र्याहत्तर सतरा
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. दादा, हे शेळगाव छत्रीचे होत. शिंगाला बांगडी, शिंगामध्ये हात, दाताला नेटक आलेले हात, दाताला सोडाय. काय किंमत ठेवली याची? एक लाख वीस हजार मापक किंमत सांगायला मित्रांनो. नेटके दाताला आलेले. इळभर उभाट्या चालतात.
हो, इळभर.
खांदा पडलाय का जरा एकाचा?
हा, उजवा खांदे आहे.
उजवा खांदा पडलेला आहे. तिकडे नाही, तिकडे पुढे बघून घ्या मित्रांनो, जोडाला सारख्या मापावर बसलेले घटमुट शरीराला हात.
होय, दोन माणसं बसून आणा.
आणा इकडे, उभं करा, उभं करा. तुमचा तेच मोबाईल नंबर का सांगा डबल एक बार.
हो, तेच तेच. पंच्याण्णव अठरा त्र्याहत्तर सतरा तेवीस.
पंच्याण्णव अठरा त्र्याहत्तर सतरा तेवीस. चॅनलच्या माध्यमातून घे गिरायक आलं तर कमी रमी होतील.
कमी
कसे होतील फायनल?
एक पाचला द्यायचं.
एक पाचला मधून द्यावा लागतात हो इकणार तशी आता.
देवता.
हा, देणार की? ठीक आहे. गोरे कुठले होते?
माळकोटा.
माळकवट्याचे होते.
काय सांगायला सूर्या?
बघून घ्या मित्रांनो, गजरा कलरमध्ये हा त्या मनेरी गजरा कलरमध्ये हा. दाताला आदतच असतील. किती किती महिन्याच्या वासरे?
दाताला विचारायला
एक एक वर्ष झालं.
एक एक वर्ष झाले. अहो, एवढूशाला जात एखाद्या येणार काय हो? सोय होईना गेल्यावर का?
उडाय बघायला त्यानं.
काय किंमत सांगायला दादा याची?
साठ हजार.
बघा बरं, साठ हजार सांगायले, कमी सांगायलेत काय?
मग दात आलेले होते.
हा मग होय रे. अलीकडे एवढा किंमत लय व्हायली की जीवाच्या भारी आहे.
अगोदर की देऊ हिसाबात.
बर बर, कमी रमी करून देणार.
कमी रमी करून देऊ.
बघून घ्या मित्रांनो, या एका वर्षाच्या मधले वासरात दोन्ही बी जोड सारखा बसला आहे ना. उंची बिंचीला पाया गेला, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव चोपन्न नव्याण्णव झिरो एक.
एकोणनव्वद नव्याण्णव चोपन्न नव्याण्णव झिरो एक. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार ना?
नक्की नक्की.
काय होईल फायनल?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार. ठीक आहे. होतं.
इधर रे बाबा.
हे दरेगावचं मग
दरेगावचे हो. दाताला काय किंमत ठेवली?
हे सहा सात दोन वीस.
दोन लाख वीस हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो, सहा दातमध्ये आजच्या बाजारचा टॉप क्वालिटीचा जोड आहे नायगावच्या. एकदम शरीर यष्टीनं तंदुरुस्त असलेले वरे हात रंगाभा शिंगाला शिंगाला सारखे हात. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला दोन्ही पण जोडावर एकदम चांगल्या क्वालिटीत हात. मामा ते सोयशा गोम आहे की उलटी होय?
पैसे पैसे
सोयशा अनखाती होय, शेणखाती होय.
आणि नाही शेणखत.
बरोबर सोडा बरं यायला.
बरं झालं, तू तरी सोडायला ना मामा.
हा काय खाऊ वाटल्यावर लय नजर ठरणं आली, लय चमक आहे याच्यावर. तिकडे वडा, तिकडे तिकडे तिकडे, अय, तिकडे वडा तिकडे.
मामा आता मलाच खात राहिले. सगळे खाले, चल सगळे खाले ये.
धन्याला खायचे राहिले. बघून घ्या मित्रांनो, एकदम डोलदार चाल आहे याची, जबरदस्त क्वालिटीचे हात. मग थोडा हलका आहे का एक?
हा एक थोडं लहान मोठं आहे मामा, पाहिजे कुठं सारखे.
हा हा हे अलीकडं जबरदस्त आहे तयारीला, हे थोडा हलका आहे. ते दाताला कवळा आहे का हलका आहे ते?
नाही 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 सारखी
बरं सारख्या तर बरं चलायला जोडावर.
ए नंबर एक
हा, बरं मागं पुढे चलणार की, मागं पुढे चलणार की.
हा नाही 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 राईट.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी. गिरायकाने एक फोडून मागला तरी देता की?
हो देता की.
हा बरं, ह्या अलीकडे एकाचे काय सांगायला?
हो ह्याचे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. सव्वा लाखाला काही नाही, पण किमतीला जमवून द्या मग. ह्याला येते गिरायक बघा.
येऊ दे की येऊ दे.
हा जबरदस्त आहे हे पौळ. दाताला सहा दात थांबल्या का? मोबाईल नंबर चांगला वाटते. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून द्या.
हो दे देता की.
ठीक,
कस काय हो?
बघून घ्या मित्रांनो, Naigaon bail bazarमध्ये जुट जुटलेत का दाताला दादा? हां, एक तांबडा आणि एक पिवळा कलरमध्ये आहे. दोन्ही सोडा.
हो,
कामाला जुडक असले, दाताला जुडक असलेले, कामाच्या फुल गॅरंटीचे जनावर बरबडचे.
फुल गॅरंटीचे, फुल गॅरंटीचे. बरबडा बरबडा.
वडा पुढे तिकडे, तिकडेच वडा, व खालतं वडा, खालतं खालतं, नाही नाही तिकडे तिकडे. काय किंमत ठेवली ताजी यायची?
यायचे एक लाख पंचावन्न हजार.
हा बाबा किंमत लय ठेवल्या.
हा बैल आहेत ना तसे साहेब.
नाही बैल चांगले हात आहे, पण किंमत लय व्हायली आहे.
हा
दाताला जुटक हात ना, जोड तर लावा घ्या पिवळ्याला.
दाती जुटलेत ना, पिवळ्या जोड लावत की.
हा लागल्यावर विकतील बघा कसे बी लगभग.
हा
पिवळ्याला लागल्यावर काही कमी जास्त लगभग इथे विकतील.
ते मला फोन आलताय का संध्याकाळी?
खरं सांगा किंमत द्यायची. एक पंचावन्नला इकनात हे मी घेणार हो.
कसं घेता हो तुम्ही? हा बोलल्या ना काय तर होईल की.
चॅनलच्या माध्यमातून येते गिराईक, मापक सांगा जरा
मापक सांगायचं बघा तुम्ही आल्या ना गिऱ्हाईक सांगू देऊत ना जमून.
देताना जमून. मोबाईल नंबर सांगा.
हा जमून देऊ. अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न एकतीस तेहतीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न एकतीस तेहतीस. इळभर उभाट्या चालतात कामाच्या फुल खात्रीचे.
इळभर उभाड्या फुल गॅरंटीची.
बघून घ्या मित्रांनो, एकल का पिवळा मागितला तरी देणार.
हा एक देणार.
हो, या एकाचे काय सांगितले?
एकीच्या आता पंच्याण्णव.
या एकाचे पंच्याण्णव.
हा.
ब- बघून घ्या, पायाला बियाला पिवळा एकलगा जरी सांगितलं तरी देणार म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे पिवळा. तांबडा जोडावर बशील आहे, पण जोड लागला नसल्यामुळं. राजे घे जोडीला की गेले काल तर कमी रमी करून देणार ना?
हा, देऊ दा देऊ दा.
त्या पलीकडेच काय सांगितले?
पलीकडं दुसऱ्याच आपलं नाही.
नव काय? बर. नायगाव बाजारमधील काळ्याच्या सरपंचाच्या दावणीवर आले आपण. दादा, ह्या जोडीच काय सांगितले?
याचे एक पाच.
किंमत जास्त झाली का आता?
काही नाही.
हा, तुमच्या दावणीला मापक किमती राहतात म्हणून व्हिडिओ होते इथं. हां, द्यायचे कसे?
हा, कमी जास्त करायला त्या.
फायनल काय होतील यायचे?
फायनल नव्वदला द्यायचं होतं.
नव्वदला द्यायचे म्हणजे पंच्याऐंशीला होतात मित्रांनो. बघून घ्या. दाताला
त्याला दोन दा चार दा.
हे दोन दात कोणता ह्याच्यातला?
हे
हे दोन दात, हे चार दात. बघून घ्या मित्रांनो, देवणी रंगामध्ये हात काळ्या भांड्या, एकदम रंगा भाशिंगाला सारखा असलेला जोड आहे. मामा, बट्टा गिट्टा काय नाही की? बर बर. या एकल घ्यायचे काय सांगितले?
याचे याचे पन्नास.
मापक किमती सांगा. हां, पन्नास हजार लई व्हायलेत हो.
वासरू चांगला आहे ना, दूध दात आहे.
दुधात राहू द्या.
डोक्यात आहे ना.
बर बर. याचे काय सांगितले?
याचे पंच्याऐंशी.
एकल गाय जोड, जोडीचे पंच्याऐंशी हजार सांगायले.
नाही, जोड आहे जोड.
काय होतील फायनल?
होऊन जाईल, ऐंशीला देऊन टाकू.
ऐंशीला. ते पलीकडल्या जोडीचे
पाच लाख. पलीकडल्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हो, चार चार आहे.
दाताला हे ऐंशीवाल्याचे सहा सहा दात हात.
सहा सात.
बघून घ्या, पिवळ्या कलरवर येतात मित्रांनो. हे पाया गेला बघून घ्या. हे चार चार दात हात.
चार चार.
यायचे फायनल काय होतील पंच्याण्णववाल्याचे?
पंच्याण्णव नव्वदला देऊन टाकू.
नव्वदला देणार. या इकडे. याचे काय सांगितले सिंगलचे?
याचे एकट्याचे बत्तीस.
बत्तीस हजार. फायनल तीस टर.
तीसला देऊन टाकू.
हे सिंगलच आहे, जोड आहे.
हा, याची एक सिंगल आहे पंचावन्न.
पंचावन्न हजार. फायनल काय होतील? हे दाताला कधी आला?
पन्नासला देऊन टाकायचं. नाही, दहा नेमके आले कर्जात खाल्लं.
बरं बरं. हे जोड आहे ना?
हो, एक दहा.
या जोडीचे काय सांगितले? एक दहा. याचे काय होतील फायनल?
ते वरून देऊन टाकायचे एक लाखाचे.
लाखाच्या वरून काय आले तरी देऊन टाकायचं. या जोडीचे काय सांगितले तर?
एक एक चाळीस.
एक लाख चाळीस. फायनल काय होतील याचे?
हे पंचवीस पर्यंत देऊन टाकायचे, एक पंचवीस तीस पर्यंत.
एक पंचवीस पर्यंत द्यायचे समजा. ठीक आहे. किती आहेत बैल आज?
बैल पुरे पन्नास.
पन्नास बैल आहे. हे गोऱ्याचे काय सांगितले? जोड होय?
हा जोड आहे, जोडीची ब्याऐंशी.
कामाला लावले?
हा नाही, धरले नाही, धरले नाही, हात लावले.
कामाला धरले नाही. बरं बरं. हे एकल का आहे?
ते एकल काय त्याचे पन्नास.
काय किंमत?
चार जाती.
पन्नास लय व्हायले सरपंच.
चार दात.
चार दात राहू द्या, पण बघा की गाय तोंड्या आहे.
चार दात ढोर चांगला आहे ना.
बरं. या जोडीचे
त्याचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये जोडीचे सांगितलेत. दाताला
नाही, सहा सात सहा सात अजिबात नाही.
सहा सहा दातात. बरं बरं. कामाची फुल गॅरंटी. संपली की आहे दवान?
नाही आहे हो.
बरं बरं. या जोडीत काय सांगितले दादा?
हे इकलेच बघा.
केवढ्याला? आता इकडे पलीकडे सगळे इकले.
नाही नाही, इकले ते मागितले.
बरं.
हा, हे बघा.
बघून काय किंमत सांगितली?
पैसे सांगायला नव्वद.
नव्वद. द्यायचे कसे?
सांगायचे नव्वद, पंच्याहत्तर ला देऊन टाकायचे.
पंच्याहत्तरला देऊन टाकायचे.
घेतले तू पंच्याहत्तरला.
या सिंगलचं?
नाही, एक आहे एक आहे.
बरं बरं. ते ते छोट्या राशीत आहेत त्याचे पंच्याहत्तर.
त्याचे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर सत्तरला देऊन टाकू.
द्यायचे कसे? सत्तरला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
या सत्याहत्तर अठ्ठावन्न नंबर.
सांगा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो आठ शेहेचाळीस अकरा अकरा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो आठ शेहेचाळीस अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार किमतीला.
हा, कमी होतात. हा, होतात होतात.
हा ठीक आहे. भरोशाने एक रुपया.
हा, एक रुपयावर बोले देतो आपण सगळे टोटल कोणत्याही बैल पकडून टोटल काय म्हणतो.
बघून घ्या पूर्ण दावण मित्रांनो. पन्नास बैल आहे यांच्याकडे आज.
आठ दिवसाला पैसे देऊया आपण.
आठ दिवसाला पैसे घेणार भरोशाने.
आठ दिवसाला, आठ दिवसाला आठ दिवस वापरून देऊ का?
आठ दिवस चलून पैसे घेणार.
गुऱ्या झुल्या साताळ्या वाताळ्या काय बी असू द्या, बैल चालना गेला तर आपला.
बरं बरं चालतं.
आपण स्वतः भाडं लावून आणू तिथून म्हणायचं.
ठीक ठीक आहे. भाडं लावून स्वतःचं बैल वापस आणून खात्री घेऊन येणार.
हो.